Mumbai Tak brought to you by Badekar Group.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत सरासरी 62% मतदानाची नोंद झाली आहे. आता अनेक उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं आहे, पण पक्षफुटीमुळं राष्ट्रवादीतील पवारांच्या निकालाकडं सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. अजित पवार बाजी मारणार की शरद पवार पुन्हा एकदा मीच पॉवरफुल असल्याचं सिद्ध करणार याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत. पण या निकालाआधी आलेल्या सर्वेनुसार कोणता पवार कुणावर भारी ठरतोय हे आता समोर येताना दिसतंय. याच पोलचा अंदाज आपण या व्हिडिओतून मांडणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. विधानसभेला अजित पवारांनी 54 जागा लढवल्या होत्या, तर शरद पवारांनी 85 जागा लढवल्या. आता एक्झिट पोलच्या अंदाजानुसार आपल्याला कोणत्या पवारांना किती जागा मिळत आहेत ते जाणून घेऊयात. इलेक्टोरल एज पोलनुसार अजित पवारांना 14 तर शरद पवारांना 44 जागा मिळत आहेत. हे आकडे लक्ष देऊन ऐका, कारण कोणत्या पोलनुसार अजितदादांना किती जागा मिळत आहेत आणि शरद पवारांना किती जागा मिळत आहेत हे आपण या ठिकाणी मांडतोय. पोल डायरी पोलनुसार अजित पवार गटाला 18 ते 28 तर शरद पवार गटाला 25 ते 39 जागा मिळताना दिसत आहेत. लोकशाही रुद्रमध्ये अजित पवार गटाला 18 ते 22 तर शरद पवार गटाला 38 ते 42 जागा मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. चाणक्य पोलनुसार अजित पवार गटाला 22 तर शरद पवार गटाला 40 जागा मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. TV9 रिपोर्टर्सनुसार अजित पवार गटाला 43 तर शरद पवार गटाला 42 जागा दाखवण्यात आल्यात. दैनिक भास्कर या सर्वेनुसार अजित पवार गटाला 15 ते 20 तर शरद पवार गटाला 50 ते 55 जागा दाखवण्यात आल्या. आता हे एक्झिट पोल आपण पाहिले, सगळ्या विविध संस्थांचे अंदाज पाहिले तर अजित पवारांच्या आमदारांची संख्या आपल्याला कमी होताना दिसते. अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांची संख्या होती 40. आता जर आपण हे आकडे बघितले तर अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांची आणि त्यांच्या गटातील आमदारांची संख्या आपल्याला कमी होताना दिसून येईल. दुसरीकडे अजित पवारांनी बंड करत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर महायुतीत सामील झाले, भाजपसोबत आणि शिंदे गटासोबत सरकारमध्ये सामील झाले आणि लोकसभेला त्यांनी महायुतीमधूनच निवडणुका लढवल्या. त्यांना 4 जागा मिळाल्या होत्या, त्यामध्ये फक्त एक जागाच अजित पवारांना सुनील तटकरेंच्या रूपानं रायगडची जागा जिंकता आली. दुसरीकडे शरद पवारांनी मात्र 10 जागा घेतल्या आणि त्यापैकी 8 जागांवर विजय मिळवला. आता विधानसभेतील तसंच चित्र आपल्याला बघायला मिळतंय. या पोलनुसार आपण बघितलं तर अजित पवारांची राष्ट्रवादी ही 6व्या क्रमांकावर जाईल असं बोललं जातंय.
राज्यात सर्वाधिक मतदान झालेले जे टॉप 15 मतदारसंघ आहेत, 15 मतदारसंघ आहेत, त्यामध्ये राष्ट्रवादीच्या 4 आमदारांच्या मतदारसंघांचा समावेश आहे. त्यापैकीच आपण काही नावं बघूयात. अजित पवार गटाचे आमदार आहेत नरहरी झिरवाळ, त्यांच्या दिंडोरीत 77% मतदान झाले. शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसार यांच्या विक्रमगडमध्ये 77% मतदान झाले. शरद पवार गटाचे आमदार मानसिंग नाईक आहेत, त्यांच्या शिराळ्यामध्ये 78% मतदान झाले. आणि अजितदादा गटाचे आमदार हसन मुश्रीफ यांच्या कागलमध्ये सुद्धा 81% मतदान झालेलं आहे. आता या मतदारसंघात वाढलेल्या मतदानाचा टक्का पाहता कुणाच्या फायद्याचा ठरेल ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. अजित पवार गटात अजितदादांसह छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, धर्मराव बाबा आत्राम, हसन मुश्रीफ, आदिती तटकरे, संजय बनसोडे, अनिल भाईदास पाटील आणि नवाब मलिक यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांच्या ही अस्तित्वाची लढाई मानावी लागेल. शरद पवार गटात jayant patil, राजेश टोपे, बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार आणि युगेंद्र पवार ही सगळी मंडळी आम्हीच खरी राष्ट्रवादी आहोत हे जिंकून दाखवण्याचा प्रयत्न करतील. दुसरीकडे आपण एक दोन नावांचा आपल्याला राष्ट्रवादीमधल्या या ठिकाणी उल्लेख करावा लागेल, युगेंद्र पवार आणि रोहित पाटील. युगेंद्र पवार अजितदादांचे पुतणे आहेत, शरद पवार गटाकडून अजितदादांविरोधात बारामतीत लढत आहेत. तर दुसरीकडे आर आर आबांचे पुत्र रोहित पाटील हे कवठे महांकाळ तासगाव विधानसभा मतदारसंघातून लढत आहेत. त्यामुळे या दोन्ही जागांकडे आपलं लक्ष असेलच. एकंदरीत आपण या सगळ्या पोलचा जर आढावा घेतला तर शरद पवारांचा गट अजित पवारांच्या गटावर भारी पडताना दिसतोय आणि शरद पवारांचं नेतृत्वच अजित पवारांपेक्षा उजवं ठरतंय असं आपल्याला या पोलवरून दिसतंय. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. आता विधानसभा निवडणुकीनंतर किंवा निकालानंतर अजितदादा किंग मेकर ठरणार का? अजित पवारांना किती जागा मिळणार, शरद पवारांना किती जागा मिळणार आणि बार्गेनिंग पॉवरमध्ये अजित पवार जर किंग मेकर ठरले तर त्यांचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पूर्ण होणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचा अंदाज काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि निवडणुकींच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.